हाय गाईज, आम्ही आलोय आमच्या भाचीच्या लग्नाला. आम्ही आता रात्रीचे 1:30 वाजता हातावर मेहंदी काढतो आहे आणि कृपया करून.
तर आम्ही कुठे चाललो हे तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल. तर असो, मी सर्वात आधी बॅग पॅक केली आणि बॅग पॅक करून रेडी झाले आणि आम्ही निघालो आहे पंढरपूरच्या दिशेने. तर का चाललो आहे तेही तुम्हाला कळालंच असेल, तरी सांगते, माझ्या बहिणीचं लग्न आहे, माझ्या मावशीच्या मुलीचं, आणि त्यासाठी आम्ही निघालो आहे. आम्हाला निघायचं होतं सकाळी 6 वाजता आणि आम्हाला निघायला वाजलेत आता 8:30. हे बघा, इथे मेनू कार्ड बघताय. मला एवढी भूक लागलेली की मी त्यांना म्हटलं पटकन काहीतरी ऑर्डर करा. मग त्यांनी लगेच पनीर मसाला, रोटी आणि राईस ऑर्डर केला आणि ऑर्डर पण लगेच लवकरच आलेली. मग आम्ही जेवण केलं. पवन आणि मामा आमच्या मागे होते थोडे, मग तेही येऊन आम्हाला जॉईन झाले आणि त्यांनीही तेच ऑर्डर केलं, पनीर मसाला, रोटी, राईस. तेही म्हटले खूप भूक लागलेली आहे, इथे कोण मेनू कार्ड बघणार आणि कोण विचार करणार, त्यापेक्षा तुम्ही जे मागवलं आहे तेच आम्ही खातो. आणि त्यांनी रोटी राईस खाल्ला.
नो राईस लव.
आणि हे बघा, मामांना म्हटलं मामा माझ्या चॅनलचं प्रमोशन करा थोडं, तर मामा हॉटेलचंच प्रमोशन करताय. बघा तुम्ही.
हाय गाईज, आम्ही आलो आहे माऊली प्रसाद हॉटेलमध्ये जेवणासाठी. आम्ही जात आहे आमच्या भाचीच्या लग्नाला.
सबस्क्राईब करा.
Please subscribe and share.
आणि मग पेटपूजा करून आम्ही निघालो आहे पुढच्या दिशेने. तर एवढं ऊन लागत होतं विचारू नका. आणि इथे बघा मामा कसे नाचतायत ते. आज तर मला असं वाटतं ना, पहिल्यांदा माझा निर्णय चुकला असेल. मला ना बाईकने फिरायला खूप आवडतं, पण एवढ्या उन्हाळ्यात जायचं नसतं हे मला कळालंच नव्हतं आधी. मग मी नाही का सकाळी माझी इच्छा होती की बाईकने जायचं असं, तर 4 ते 5 किलोमीटर पुढे आल्यानंतरसुद्धा हे मला म्हटलं की बाईकने नको जायला, खूप ऊन लागणार आहे आपल्याला, आपण गाडी घेऊन जाऊ मोठी. आणि जाताना नाही का मला एक धरण लागलं आहे, ते कुठलं आहे तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मला माहिती आहे पण तरी तुम्ही कमेंट करून सांगा.
आणि जाताना नाही का मग ऊन होतं तरी एन्जॉय करत गेलो. मग आम्ही म्हटलं जाऊ दे आता जायचंच आहे आपल्याला. आणि यांचा नाही का यांना ड्रेस घ्यायचा होता, तर त्यासाठी आम्ही एका दुकानात गेलो, पण त्यांना काय आवडला नाही. मग त्यांनी मी जो बॅगेत टाकून आणला होता ना घरून तोच वेअर करायचा असं ठरवलं. त्यांचं कायम असं असतं की ते जातानाच घेतात कपडे, त्यांना आधी घेऊन ठेवायला नाही आवडत. ते कुठे जायचं असलं ना तोपर्यंत त्यांचं काम चालू असतं, मग जायच्या दिवशी ते ठरवतात त्यांना काय घ्यायचं काय नाही. मग फायनली आम्ही नाही का हॉलला पोहोचलो आणि बघा आमची नवरीबाई किती सुंदर दिसते ते. त्यानंतर नाही का मग सगळे पाहुणे जे आले होते त्यांना भेटलो आणि तिथला काहीतरी एक छोटासा व्हिडिओ घेतला मी. आणि ही त्यांची एंगेजमेंट चालू आहे, दोघं खूप खुश आहेत, छान आहेत दोघांचा जोडा पण. त्यानंतर एंगेजमेंट झाली आणि मी पहिल्यांदाच हे पण बघितलेलं आहे की एंगेजमेंट झाली, हळद बाकी आहे, तर पण त्यांनी सगळ्यांना आधी जेवण करायला सांगितलं. त्यांच्याकडे हळद ना खूप उशिरा लागते वाटतं, म्हणजे ज्या भागात गेलो आपण तिकडची पद्धत वेगळी असते, पण ही पद्धत मी पहिल्यांदा बघितलेली. आपल्याकडे जे आहे म्हणजे आमच्या गावाकडे खानदेशमध्ये, खानदेश भागात तर ती नाही का नवरदेव नवरीला उभे असतात, नवरदेव नवरी उभे असतात आणि मग त्यांना कोणी जे हळद लावत असतात ते हळद लावतात. पण इकडे नाही का बसून हळद लावली, जे की मी पहिल्यांदा बघितली होती. आणि ती पण खूप गर्दी होते, मागून पण सगळे लोक उभे होते. तसेच आम्ही त्यांना हळद लावली. आणि इकडे काका आणि मामा दोघांची मस्ती चालू होती, हळद लावत होते एकमेकांना. आणि तेच बघून राधिकाला काय सुचलं काय माहिती, ते तिच्या दाजींच्या मागं हळद घेऊन पळायला लागली, पण ते काय तिला सापडले नाही. मग तिने ना फायनली मामाला सांगितलं की मला दाजींना हळद लावायची आहे, तुम्ही दाजींना पकडा असं. मग मामांनी तिच्या दाजींना पकडलं म्हणजे यांना, आणि तिने फायनली त्यांना हळद लावली. आणि त्यानंतर नाही का मग DJ आला, हळद लावायलाच खूप उशीर झाला होता, 11:30 वाजले होते हळद लावायलाच. आणि त्यावर मग DJवर सगळ्यांनी नाचले, डान्स केला नवरदेव नवरी आणि बाकी काय पाहुण्यांनी पण. पण हळद लावायलाच ना खूप उशीर झाला होता, तर त्यामुळे DJ वाजला, मला वाटतं 1 वाजला असेल, 1 वाजेपर्यंत DJ चालू होता. आणि मग त्यानंतर आम्हाला आठवलं की आम्ही हातावर मेहंदी काढली नाही आहे, तर आम्ही मग बघा मेहंदी काढतोय. आणि मेहंदी काढताना मामाची कशी मस्ती चालू आहे.
हाय गाईज, आम्ही आलोय आमच्या भाचीच्या लग्नाला. आम्ही आता रात्रीचे 1:30 वाजता हातावर मेहंदी काढतो आहे आणि कृपया करून गपचूप झोपा, आम्हाला डिस्टर्ब नका करा. सबस्क्राईब आणि share, like, comment, support
Channel channel channel.
channel. आमच्या भाचीच्या हातावर मेहंदी काढताय. किती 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 जीव लावतात ते, जीव कमी घेतात, जीव जास्त लावतात. जीव
असो, पण इथे बघा माझ्या नवरोबाने माझ्या हातावर किती सुंदर मेहंदी काढली. म्हणजे आमचं नावच काढलं त्यांनी, पण तेच माझ्यासाठी खूप भारी होतं. त्यानंतर नवरदेव नवरीचा आम्ही व्हिडिओ काढला. रात्रीचा व्हिडिओ सकाळी काढला आणि सकाळी लग्न लागताना व्हिडिओ काढायचंच मी विसरले होते. मग फोटोज क्लिक केले आणि फोटोज क्लिक करून मग संध्याकाळी आम्ही सगळे घरी जायला निघालो. बाईकवर प्रवास केला होता म्हणून खूप दमलो होतो. असं वाटत होतं आता कधी घर येईल आणि कधी नाही. पण आम्ही ठरवलं होतं की इकडनं जाताना आपण पंढरपूरमध्ये दर्शन घ्यायचं विठ्ठल रुक्माईचं. मग म्हटलं चला आपण आता दर्शन घेऊ. पण असं वाटत होतं की आपलं दर्शन कसं होईल कसं नाही. खूप गर्दी वाटत होते कारण बाहेरच खूप ट्रॅफिक होते, आम्हाला ट्रॅफिक लागली होती. पण आम्ही ठरवलं होतं, म्हटलं आपलं कसंही दर्शन झालं तरी आपण बाहेरून दर्शन घ्यायचं आणि जायचं, पण दर्शन तर घ्यायचंच. मग आम्ही गेलो आणि गेल्यानंतर आमचं दर्शन एवढं भारी झालं ना, तर पंढरपूर खरंच खूप भारी आहे. आजूबाजूचा परिसर, मंदिराचा परिसर, खूप मस्त मंदिर आहेत पंढरपूरमध्ये. म्हणजे इतक्या लांबून जर लोकं पायी जात असेल तर का जातात ते, तिथे गेल्यानंतर कळतं आपल्याला. तर आम्ही आतमध्ये जाऊन पण दर्शन घेतलं, मुख दर्शन घेतलं, तर इतकं मस्त दर्शन झालं ना माझं. तर हे आम्ही संध्याकाळीच फोटो काढले होते मंदिरात जायच्या आधी. आणि हा मंदिरातला फोटो, तिथे तर फोटो काढायला अलाउड नाही आहे, पण यांनी एक माझा फोटो घेतला आठवण म्हणून. तर खूप मस्त दर्शन झालं. आणि तसं तर हा ब्लॉग आहे ना 4 महिन्यापूर्वीचा आहे, म्हणजे आता त्यांच्या लग्नाला 4 महिने कंप्लीट होईल आता या 16 तारखेला. आणि मी आत्ता हा व्हिडिओ पोस्ट करते, म्हणजे पहिल्यांदा मी एवढा 8 मिनिटाचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसा झाला ते, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.